हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. Rekha's Specialमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत उपवासाचा मेदूवडा. त्यासाठी आपल्याला हे साहित्य लागणार आहे. एक वाटी भगर, अर्धी वाटी शेंगादाणे, दोन ते तीन चमचे साबुदाणा, दोन बटाटे. प्रथम आपण दोन मिनिट भगर भाजून घेणार आहोत. आता आपण कढईमध्ये भगर घालून घेणार आहोत. आपल्याला ही भगर जास्त नाही भाजायची, अगदी गरम करायची, थोडीशी आपण गरम करून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपल्याला साबुदाणा देखील दोन मिनिट गरम करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपल्याला साबुदाणा देखील दोन मिनिट गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला हा दळायला सोपा जाईल. आता आपण हे साबुदाणा आणि भगर छान बारीक करून घेणार आहोत. आपलं साबुदाणा आणि भगरीचं पीठ हे छान बारीक झालेलं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला हे बनवायचं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण शेंगदाणे देखील मिक्सरमध्ये जाडसर असं फिरून घेणार आहोत. बटाटे मी हे छान उकडून घेतलेले आहे. आता आपण याचे साल काढून घेणार आहोत आणि आपण हे छान किसणीने किसून घेणार आहोत. बटाटे हे पाण्यामध्ये नाही टाकायचे, याला चाळणीवर किंवा का एखाद्या झाकणावर ठेवून ते छान उकडून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये पाणी नाही जात. साल काढलेले बटाटे आता आपण हे छान किसून घेणार आहोत. तुम्ही हाताने देखील त्याला मॅश करू शकतात, पण त्यामध्ये आपल्याला गाठी राहू शकतात, तर तुम्ही अशा पद्धतीनं किसून घेतले तरी चालेल. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेऊया. तूप छान तापलं की त्यामध्ये आपण जिरे घालणार आहे. तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही नाही घातले तरी चालेल. जिऱ्यामुळं या वड्यांना छान चव येते. जिरे छान तडतडले की आपल्याला त्यामध्ये बारीक हिरवी मिरची घालायची आहे. अशा पद्धतीने मी कट करून घेतली आहे, ती आपण त्यात घालून घेणार आहोत.
छान परतून झाली की त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. यामुळं आपल्या वड्यांना छान चव येते. आपण एक वाटी भगर घेतलेली आहे, त्यासाठी आपल्याला तीन ते साडेतीन वाट्या पाणी घालायचं आहे. आता आपल्याला याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आता त्यामध्ये आपण हे पीठ घालून घेणार आहोत. आपलं पीठ हे छान बारीक तयार झालेलं आहे, ते मग आपण आता त्यामध्ये घालून घेणार आहोत. थोडंसं आपण शिल्लक ठेवू. याला आपल्याला गिठळे होऊ द्यायचे नाही आहे, सतत हलवत राहायचं. आपलं पीठ हे छान शिजून झालेलं आहे. आता आपण हे याला थंड करायला ठेवणार आहे. याला पाच मिनिट आपण थंड करून घेऊया. याला व्यवस्थित आपल्याला शिजून घ्यायचं आहे. शिजून थंड झालेलं पीठ मी आता हे एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला किसून घेतलेला बटाटा मिक्स करायचा आहे. आता हे छान थंड झालेलं आहे, त्यामध्ये आपण हा सर्व बटाटा घालून घेणार आहोत. भाजून घेतलेले शेंगदाणे त्याचा मी कूट बनवून घेतलेला आहे, तो देखील अर्धी वाटी आपण घालणार आहोत. आता हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित आपलं मिश्रण हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याचे वडे बनवून घेणार आहोत. याला अशा पद्धतीने आपल्याला छान वडे बनवून घ्यायचे आहे. याला क्रॅक नाही गेले पाहिजे, त्यामुळे याला व्यवस्थित आपल्याला छान शेप देऊन घ्यायचा अशा पद्धतीनं. आणि याला आपल्याला असं होल करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला सर्व वडे बनवून घ्यायचे आहे.
अशा पद्धतीनं सर्व वडे मी बनवून घेतले आहे. आणि इकडं आपण आता तेल तापायला ठेवलेलं आहे. हे सर्व वडे आपण व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. आता आपण यात मी हे शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. चला आता आपण हे यामध्ये टाकून घेऊया. आपल्याला हे मंद आचेवर तळायचे आहे. पैकी आपले हे वडे तळून झालेले आहे. अगदी सुंदर कलर आलेला आहे. अशा पद्धतीने आपण सर्व वडे बनवून घेणार आहोत. याचं व्यवस्थित तेल आपण निथळून देणार आहोत. आता आपण वड्यासाठी लागणारी चटणी करून घेणार आहोत. त्यासाठी मी अर्धी वाटी शेंगादाणे, अर्धी वाटी ओलं खोबरं, चार हिरव्या मिरच्या, लिंबू आणि आपण त्याला चवीनुसार साखर टाकणार आहोत. चटणीचं साहित्य आपण मिक्सरमध्ये घालून घेणार आहोत. शेंगादाणे, खोबरं, हिरवी मिरची, चवीनुसार साखर आणि अर्धा लिंबाचा रस. आता आपण हे छान मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. याला आपण थोडंसं पाणी घालायचं आहे, तर आपण हे फिरून घेऊया. आपली ही छान ओल्या खोबऱ्याची चटणी तयार झाली आहे. यामध्ये आपण ओलं खोबरं, शेंगादाणे, हिरवी मिरची, लिंबू, मीठ घालून हे व्यवस्थित फिरून घेतलेलं आहे. तर आपली ही चटणी रेडी झाली आहे. अतिशय कुरकुरीत असे आपले मेदूवडे तयार झाले आहे. अशा पद्धतीनं आपण करून बघा, अतिशय कुरकुरीत झालेले आहे. अगदी पोकळ असे आपले हे वडे छान तयार झालेले आहे. तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.